आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. विरोधी आवाज दाबण्यासाठी सरकार अलीकडे ईडी, सीबीआय, आयकर सारख्या एजन्सींचा गैरवापर मोठ्या प्रमाणात करत आहे. लोकसभा प्रक्रियेत दहशतीचं वातावरण निर्माण करणं हे लोकशाहीवर असलेलं संकट आहे. एका प्रकारे लोकशाहीचा गळा दाबण्याचं काम सुरू आहे. यापूर्वी असं कधी घडलं नव्हतं, अशा शब्दात ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मोदी सरकारवर निशाणा साधलाय. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना केलेल्या अटकेवर यावेळी पवार यांनी जोरदार टीका केली आहे. बारामती येथील गोविंदबाग निवासस्थानी पवार यांनी पत्रकारांशी बोलताना त्यांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. पवार म्हणाले, राज्याच्या प्रमुखाला अटक करण्यापर्यंत भाजप गेले. सध्या चिंतेची अवस्था निर्माण झाली आहे. काँग्रेस पक्षाचे बँकेचे अकाउंट सील केले. त्यांचे अकाउंट गोठवल्यामुळे त्यांचा प्रचार यंत्रणेने जे नियोजन केले होते ते पूर्णपणे कोलमडले. छपाई थांबली, लोकांचा प्रवास थांबला, बाकीच्या सुविधा या पद्धतीनं त्यांचं खातं गोठवून थांबवलेले आहेत. एका दृष्टीनं देशातील महत्त्वाच्या पक्षाला आज प्रचार करण्यासाठी साधन सामग्रीही उपलब्ध करून द्यायची नाही, अशी टोकाची भूमिका प्रथमच घेतली जात असल्याचं पवार म्हणाले. केजरीवाल यांच्या अटकेबाबत पवार म्हणाले, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावर काहीतरी कारवाई होईल अशी शंका आधीपासूनच होती. केजरीवाल सामान्य कुटुंबातील आहेत, ते पण तीन वेळा मुख्यमंत्री झालेत, त्यांना नव्वद टक्के मतं मिळाली आहेत. त्यामुळे चांगल्या माणसाला तुरुंगात टाकता त्यांना लोकशाहीनं दिलेला अधिकार गाजवू देत नाही, हे लोकांना आवडलेलं नाही. तेथील लोकांना त्यांचं नेतृत्व मान्य आहे. मोदींच्या भूमिकांना विरोध करण्याची भूमिका केजरीवाल घेतात. त्यांच्यावर झालेल्या कारवाईचे शंभर टक्के परिणाम राज्यातील जनतेवर होणार आहेत. मागील विधानसभा निवडणुकीत भाजपच्या मोजक्या जागा आल्या होत्या, मात्र पुढच्या वेळी त्याही येणार नाहीत अशी परिस्थिती असल्याचं वक्तव्य ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केलं आहे. Bureau report, Sandhya live.
Maharashtra तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.